श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 371. उपशम प्रकरण, सर्ग 37. वसिष्ठ म्हणाले, अशा रीतीने आपल्या मंदिरात विचार करीत असता प्रल्हाद निर्विकल्प समाधीमध्ये स्वरूप साम्राज्याचा परमानंद भोगीत होता. एखाद्या पाषाणामध्ये सूर्याची मूर्ती कोरलेली असावी, त्याप्रमाणे तो दिसत होता. अशा स्थितीत दीर्घकाळ लोटल्यामुळे दानवांनी त्याला जागृत करण्याचा प्रयत्न केला. पण परब्रह्माशी समरसता पावल्यामुळे तो निजानंदामध्ये इतका गढून गेला होता की त्याचा देह केवळ आभास मात्रच दिसत होता. हिरण्यकशिपूचा वध झालेला आणि त्याचा पुत्र प्रल्हाद अशी समाधी लावून बसला. त्यामुळे त्या रसातल मंडलामध्ये अराजकता माजली. सर्व दानव उद्विग्न होऊन गेले. जो बलवान आहे त्याने दुर्बलांना निष्कारण पीडा द्यावी, असा मात्स्य न्याय सुरू झाला. प्रल्हादाच्या साम्राज्यात स्त्रिया, धन, मित्र, स्नेह आणि कलह यांच्या संबंधाने काहीच नियम राहिला नाही. कलियुगातील प्रजेप्रमाणे सर्व पाताळ दुःखाचे माहेरघर बनले आणि सर्वत्र भीतीचे आणि उद्विग्नतेचे साम्राज्य पसरले. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. उपशम प्रकरण, सर्ग 38. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, नंतर सर्व जगज्जालातील नियतीचे पालन करणे हीच ज्याची क्रीडा आहे, असा क्षीर समुद्रातील शेषशय्येवर निजलेला हरी देवकार्य साधून देण्याकरिता जागा झाला व त्याने त्यावेळची जगस्थिती लीलेने अवलोकन केली. त्याने प्रथम मनाने देवांची स्थिती पाहिली, नंतर भूलोकातील जनांचे शुभाशुभ आचरण अवलोकन केले आणि शेवटी पाताळातील स्थितीचे पर्यालोचन केले. पाताळातील प्रल्हाद समाधीमध्ये स्थिर झाला असून इंद्राच्या राजधानीत संपत्तीचा पूर आला आहे असे त्याला आढळून आले. त्याने विचार केला की प्रल्हाद समाधी साम्राज्याचे अनुपम सुख भोगण्यात निमग्न झाल्यामुळे निर्नायक झाल्याने देवांचे राज्य निष्कंटक झाले असून सांप्रत देव शांत झाले आहेत. शमाच्या योगाने देव द्वंद्वरहित होतील आणि त्यांच्या ठिकाणचा अभिमान नाहीसा होऊन त्यांना आता स्वर्गाचीही पर्वा राहणार नाही व ते मोक्षाप्रत जाऊन पोहोचतील.
अशा रीतीने देव शांत झाले. त्यांनी दैत्यांच्या आणि मानवांच्या विषयीचा द्वेषभाव सोडून दिला तर स्वर्गाचीही किंमत नाहीशी होऊन यज्ञ तपश्चर्यादी क्रिया बंद पडतील. त्यामुळे कर्मभूमी ओस पडेल व अशा रीतीने भूलोकच नष्ट झाला म्हणजे मग संसार तो काय राहिला. परंतु असा प्रसंग ओढवणे इष्ट नाही, कारण हे त्रिभुवन कल्पापर्यंत राहावे असा जो माझा संकल्प आहे त्याचा अकालीच नाश होईल. जगताचा क्षय झाला म्हणजे माझ्या लीलेचाही क्षय होणारच. परंतु त्यापासून काय लाभ होणार आहे? या आकाशातील चंद्र, सूर्य, तारका वगैरे माझी खेळणी एकदा नाहीशी झाली म्हणजे मीही आपल्या लीला शरीराचा उपसंहार करून पूर्णात्मपदी कायमचा लीन होईन. परंतु अशा रीतीने जगताचा आणि माझ्या लीला शरीराचा अकाली लय होण्यापासून कोणतेच कल्याण होणार नाही. यास्तव दानव जगावे अशी माझी इच्छा आहे. दानव जगले म्हणजे देवही सावध राहतील. देव असले म्हणजे माणसे श्रुतिस्मृती प्रतिपादित यज्ञयागादी क्रिया करू लागतील व कर्मे सुरू झाली म्हणजे हा संसाराचा गाडा अव्याहत चालू राहील. यास्तव मी प्रथम रसातळात जाऊन प्रल्हादाला सावध करतो आणि त्याची पुन्हा राज्यपदावर स्थापना करतो. प्रल्हादाशिवाय इतर कोणाला दानवाधिपती केल्यास तो देवांचा घात केल्याखेरीज राहणार नाही. परंतु प्रल्हादापासून भीती बाळगण्याचे देवांना काहीच कारण नाही. प्रल्हादाचा हा अखेरचा जन्म असल्यामुळे त्याचा देह अत्यंत पावन आहे व तो कल्पापर्यंत टिकणार आहे. कारण प्रल्हादाने कल्पपर्यंत राहावे अशी परमेश्वराने पूर्वी करून ठेवलेली निश्चित योजना आहे. जीवनमुक्तांच्या असंगती लक्षण समाधीमध्ये आणि चेष्टारहित मनस्थितीमध्ये असलेला प्रल्हाद केवळ सान्निध्यामुळे असुरांचे आधिपत्य करो. कारण असे झाले म्हणजे या सर्गाचा संहार होणार नाही. देव आणि असुर यांचे कलह व युद्धे होत राहतील आणि माझी लीला अव्याहत चालेल. वास्तविक पाहता जगताचे उदय आणि अस्त हे जरी माझ्या दृष्टीने सारखेच असले तरी जी स्थिती आहे ती तशीच चालू राहणे हेच इष्ट आहे. असलेली स्थिती अकाली बदलण्यापासून काय लाभ होणार आहे? यावर कोणी म्हणेल की योगनिद्रेचे अनिर्वचनीय सुख टाकून प्रल्हादाच्या नगरात जाण्याचा एवढा खटाटोप मी काय म्हणून करावा? परंतु ही शंका बरोबर नाही. जगताची उत्पत्ती, अनुत्पत्ती, नाश किंवा स्थिती यांच्याप्रमाणे योगनिद्रेचे सुख आणि गमनाचे श्रम हे देखील माझ्या दृष्टीने सारखेच आहेत.
कारण जो प्रयत्न अबुद्धिपूर्वक म्हणजेच अभिनिवेश रहित होत असतो तो योग स्थितीमध्येच होतो असे म्हणण्यास हरकत नाही. यास्तव मी आता पाताळात जाऊन त्या असुरेश्वराला जागृत करतो. परंतु मी पाताळात गेलो तरी अज्ञ जनांप्रमाणे संसार लीला न करता आपल्या स्वरूपामध्ये अचलच राहीन. यास्तव मी दैत्यांच्या स्वैर आचारांमुळे भयावह झालेल्या दैत्यपुरात जाऊन प्रल्हादाची समाधी भंग करून त्याला देहभानावर आणतो आणि त्याला दानवाधिपती करून अखिल जगाला स्थैर्य प्रदान करतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.